नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी आशा करते की तुम्ही सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आजच्या नवीन आणि सुंदर अशा व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. मी तुम्हाला वेगवेगळ्या टेक्निक सांगत असते. आपलं हे नवीन चॅनल आहे, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. वेगवेगळ्या आणि भन्नाट अशा टेक्निक मी तुम्हाला सांगत असते, जेणेकरून तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुमच्या छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्ही त्या वापरू शकता. त्यातलीच एक आज प्रभावी टेक्निक सांगणार आहे. ती टेक्निक आहे 100 रुपयांच्या नोटीची. प्रत्येकाला माहीत आहे बघा, ही आहे 100 रुपयाची नोट. ही नोट वापरून आपल्याला एक टेक्निक करायची आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. या आधी 10 रुपयाच्या नोटीची एक टेक्निक सांगितली होती, त्याचा अनुभव तुम्हाला सुंदर आला, अनुभव ऐकून खूप छान वाटतं. त्याच प्रकारे या 100 रुपयाच्या नोटीचा जो तुम्हाला अनुभव येणार आहे तो पण खूप सुंदर येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. अजिबात मोठे मोठे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नाहीये, जेवढाही व्हिडिओ आहे त्यामध्ये फालतूचं काहीही न बोलता अगदी महत्त्वाची टेक्निक सांगितलेली आहे किंवा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर मग सुरुवातीला टेक्निक सांगते आणि लास्टला माझा अनुभव सांगते या टेक्निकचा. आता ही टेक्निक करण्यासाठी फक्त आपल्याला एक 100 रुपयाची नोट लागणार आहे. 100 रुपयाचीच नोट घ्या असं तर मी नक्कीच सांगेल, कारण की 100 रुपयाच्या नोटीचाच आपल्याला ही टेक्निक करायची आहे. आता बघा, 100 रुपयाची टेक्निक, सॉरी 100 रुपयाच्या नोटीची टेक्निक, ही जी फ्रंट साईड आहे, आपला डावा हात. आता फ्रंट कॅमेरा चालू असल्यामुळे तुम्हाला वाटतोय हा माझा उजवा हात आहे, पण हा जो आहे तो माझा डावा हात आहे. डाव्या हातावर आपल्याला बघा हे गांधीजींचा जो फोटो आहे ना तो असा खाली ठेवायचा आहे. म्हणजे बघा या प्रकारे आपल्याला डाव्या हातावर नोट ठेवायची आहे. डाव्या हातावर अशी नोट ठेवली, हा माझा उजवा हात आहे, मी हा उजवा हात यावर असा ठेवणार. डाव्या हातावर नोट आणि उजवा हात त्यावर आपल्याला असं ठेवायचं आहे, किंवा तुम्ही हे असं करून असंही ठेवू शकता. कशाही प्रकारे ते आपल्या नोटीवर पूर्ण नोट ठेवायची आणि त्यावर आपल्याला असा हात ठेवायचा आहे. आणि आपल्याला वाक्य म्हणायचे आहे काय, की मी खूप लकी आहे किंवा मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे अगदी सहजरित्या आकर्षित होतो, thank you universe. मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे अगदी सहजरित्या आकर्षित होतो, thank you universe. मी खूप खुश आहे कारण पैसा माझ्याकडे अगदी सहजरित्या आकर्षित होतो, thank you universe. हे वाक्य आपल्याला बोलायचं आहे. मग आता हे वाक्य किती वेळेस बोलायचं आणि ही नोट आपल्याला मग आपल्याला खिशामध्ये ठेवून द्यायची आहे. सॉरी, मग ही नोट आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवून द्यायची आहे. हा जो उपाय आहे हा फक्त आणि फक्त आपल्याला 48 तास करायचा आहे. म्हणजेच काय, तर फक्त 2 दिवस हा उपाय करायचा आहे. या 2 दिवसामध्ये ही एकच नोट वापरायची आहे आणि कंटिन्युअसली म्हणजे तुम्हाला जेव्हा टाइम मिळेल, तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा एकच वाक्य ही नोट हातावर ठेवून म्हणायचं आहे.
एकाच वेळेस म्हणायचं का नाही, तुम्हाला जितक्या वेळेस टाईम असेल तितक्या वेळेस म्हणा, मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. तुम्ही सलग असं म्हणत चला, नक्कीच बघा या 48 तासामध्ये कुठून ना कुठून किंवा त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी का होईना पण कुठून ना कुठून तुमच्याकडे भरपूर पैसा येईल किंवा येईल, अचानक कुठून तरी पैसा येईल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. त्याचबरोबर आपण हा उपाय करतोय 48 तास, त्याचबरोबर तुम्ही जर समजा तुमच्याकडे नाही किंवा तुम्ही इतर कोणाच्या हातामध्ये पैसे बघितले तर त्या पैशांकडे बघून पटकन म्हणायचं आहे, मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. असं आपल्याला पटकन पैसा दिसला की म्हणायचं आहे. ओके, तुम्हाला समजलं 100 रुपयाची नोट. परत एकदा अगदी शॉर्टकटमध्ये सांगते. हा जो गांधीजींचा फोटो आहे, आपल्या डाव्या हातावर नोट घ्यायची, गांधीजींचा फोटो हा खालच्या साईडने येईल अशी नोट ठेवायची, यावर आपल्याला हात ठेवायचा. मग हात तुम्ही असाही ठेवू शकता, हात तुम्ही असाही ठेवू शकता, तुमची इच्छा. हात ठेवायचा आणि डोळे बंद करून म्हणायचं आहे, मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो. मी खूप खुश आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो. किंवा मी खूप खुश आहे, मी खूप श्रीमंत आहे, पण शक्यतो पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो असंच म्हणा. आता असं म्हटल्यानंतर डोळे बंद करायचे आणि 2 मिनिटं शांत बसायचं आणि असं व्हिज्युअलाइज करायचं की आपल्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, अगदी योग्यरित्या माझ्याकडे पैसा येतोय, त्याचा योग्य वापर मी करतोय, असं आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे. ही नोट आपल्याला आपल्या जवळ ठेवायची, जेव्हा टाइम मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त एकच लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण हा प्रयोग करणार आहे, ही टेक्निक करणार आहे, तेव्हा दुसरे कोणी आपल्याला टोकणार नाही, काय करतोय, असं केल्याने थोडी काय होतं, असं कोणी म्हणणार नाही, याची काळजी घ्या. त्यामुळे जेव्हा तुम्हीच फक्त असाल तेव्हा ही टेक्निक करा. त्याचबरोबर मनामध्ये कुठेतरी निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह भावना नकोय अजिबात, 1% पण नकोय, पूर्ण 100% आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे की ही टेक्निक केल्याने माझ्याकडे पैसे येणारच आहे, अशी भावना कुठेतरी मनामध्ये ठेवा. खूप जास्त पैशांची गरज असेल तर 48 तास न करता त्याच्यापेक्षा जास्त वेळ, म्हणजे तुम्ही 2 दिवस न करता 7 दिवस, 21 दिवस, 108 दिवस करणारे सुद्धा लोक आहेत. तेवढी जर तुम्हाला अर्जंट खूप जास्त पैशांची गरज असेल तर नक्कीच करून बघा, सुंदर असा अनुभव तुम्हाला येईल. आता मी तुम्हाला माझा एक छोटासा अनुभव सांगते अगदी 1 मिनिटामध्ये. माझं एक खूप जुनं अकाउंट होतं, अगदी म्हणजे मी चौथी पाचवीला होते ना तेव्हा, सॉरी आठवी नववीला होते ना तेव्हा एक अकाउंट ओपन केलं होतं एका बँकेत, पण ते त्यापुरतं नंतर विसरून गेले, नंतर म्हणजे काही अकाउंटची गरज पडली नाही. पण आता जसं मला अकाउंट ओपन करायची गरज होती त्याच बँकेमध्ये, दुसऱ्या बँकेत अकाउंट आहे पण त्या बँकेत अकाउंट ओपन करायची गरज होती, तेव्हा ओपन करायला गेल्यानंतर ते बोलले की ऑलरेडी तुमचं या बँकेत अकाउंट आहे. मग कुठेतरी आठवलं की हो, आपण 8-9 वर्षापूर्वी या बँकेत अकाउंट ओपन केलं होतं, त्याचं पासबुक वगैरे काहीच नव्हतं. मग त्यांनी सगळं काय करून दिलं, पण त्याला नेमकी प्रोसेस अशी झाली की माझं आधार कार्ड हे लहानपणीचं, लग्नाच्या आधीचं, ते मॅच होत नव्हतं किंवा फोटोही मॅच होत नव्हता.
त्याचबरोबर माझे फिंगरप्रिंटही मॅच होत नव्हते. असं खूप काय काय होत होतं. मोबाईल नंबर पण तो अगदी जुना मोबाईल नंबर त्याला लिंक होता, तो नंबरही नव्हता मेसेज येण्यासाठी. मी खूप वेळेस बँकेत गेले, खूप खूप ट्राय केले, पण ते म्हणजे झालंच नाही बँकेमध्ये. आणि तिथे जे काही सेवा केंद्र असते त्या सेवा केंद्रामध्ये पण ट्राय करत होते. आणि त्याच दरम्यान मला थोडीफार पैशांची गरज होती, तर मी ही टेक्निक पण ट्राय करत होते. त्यानंतर एक दिवस सहज म्हटलं बघू आता या बँकेत होतंय तर नाही तर दुसऱ्या बँकेत आपण अकाउंट ओपन करून घेऊ. गेल्यानंतर त्या तिथे त्या मॅडम असतात, त्या मॅडमला सांगितलं की असं असं आहे, बघा एकदा चेक करून होतंय का काय, मी आधार कार्ड घेऊन आले आहे. त्यांनी चेक केलं तर त्या बोलल्या झालंय म्हणून. तुम्ही कुठे केली? तर मी म्हणले मी एक ग्राहक सेवा केंद्रामध्ये केली होती, पण तिथे पण ते होईल का नाही याची गॅरंटी देत नव्हते. पण ते बोलले की हो तुमचं झालंय. म्हटलं आता मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी काय करावं लागेल? मग त्यांनी मला सांगितलं की तुमचा हा हा मोबाईल नंबर इथे दिसतोय, मग तुम्हाला हा चेंज करायचा आहे का? तर तो माझा आत्ताचा जो रेग्युलरवाला मोबाईल नंबर आहे तोच तिथे लिंक होता. म्हणजे माझं सगळं काम झालं. आता असं नाही की ते अचानक झालं, मी काम करत होते, मी ग्राहक सेवा केंद्रात 2-3 वेळेस गेले, ते बोलले होईल, पण होईलच याची पण काही गॅरंटी नव्हती. आता मग त्या बोलल्या, मॅडम स्वतःहून बोलल्या की तुमच्या अकाउंटमध्ये 4000 रुपये आहे, तुम्हाला ते विड्रॉ करायचे असेल तर तुम्ही विड्रॉ करू शकता. तेव्हा खरा मला शॉक बसला, कारण हे अकाउंट 8-9 वर्षापूर्वीचं होतं. तेव्हा माझ्या अकाउंटमध्ये 4000 रुपये येणं शक्य ही गोष्टच शक्य नव्हती. अगदी 50, 60, 100, 150 रुपये असेल याची गॅरंटी होती, पण 4000 रुपये आहे असं त्या बोलल्या तेव्हा मला शॉक बसला. आणि मला असं 2 मिनिटं असं वाटलं की नाही, त्यांच्याकडून काहीतरी चुकून चुकून असं दुसऱ्यांचं अकाउंट बघितलं असेल आणि मला सांगताय. त्यांना परत चेक करायला सांगितलं की हे पैसे आहेत पण नेमके कसले आहेत तेही मला सांगा. तेव्हा ते बोलले की तुमचं हे कोणत्या तरी योजनेमध्ये, गव्हर्नमेंट योजनेमध्ये हे अकाउंट येत होतं आणि त्यामुळे तुमच्या अकाउंटला 3 वर्षापूर्वी 4000 रुपये आलेले आहे. आणि तेव्हा आता टेक्निक पण सोबत चालू होती ही 100 रुपीजची, आणि 4000 रुपये पण मला म्हणजे अचानक 4000 रुपये पण मिळाले. म्हणजेच काय, तर टेक्निकचा फायदा कुठेतरी झाला, ही टेक्निक केली त्याच्यामुळे झालं असंही मी म्हणू शकते. 3 वर्षापूर्वी पैसे आले, मेसेज तर आला नव्हता, पण मग मला 3 वर्षापूर्वी का सुचलं नाही की मी अकाउंट चालू करावं ते? अगदी कुठेतरी आपण म्हणतो ना त्याचं कनेक्शन जोडलेलं असतं आणि ते बरोबर त्या पद्धतीने होतं. त्यामुळे कष्टाला पर्याय नाहीये, पण त्यासोबत जर आपलं दृढ मॅनिफेस्टेशन असेल, दृढ विश्वास असेल या युनिव्हर्सवर, तर अशक्य गोष्ट पण आपण शक्य करू शकतो, हे लक्षात ठेवा. चला तर मग आजची माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये I am money magnet म्हणजे पैसा माझ्याकडे सहज येतो अशी एक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.